नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे साधारणतः 10 वाजलेले आहेत आणि आम्ही ऑफिसमध्ये सगळेजण चाललेलो आहे देवगड, शनीशिंगणापूर, शिर्डी आणि मग तिथून नाशिकला वगैरे जायचं आहे. नाशिकमध्ये जी काही एक्सप्लोअर करता येतील ठिकाणं, जेवढा आमच्याकडे वेळ असेल उद्याचा, तर ते आपण करणार आहोत. तर आत्ता आम्ही आहे पुण्याच्या कर्वेनगरमध्ये. सो गाडी रेंटनी घ्यायला आलो होतो शुभम आणि मी. सो आत्ता गाडीचेच घेतले, शुभम चेक करतोय आणि मग चेक करून झाल्यानंतर मग इथून ऑफिसजवळ जाणार आणि मग बाकीच्यांना घेऊन मग आम्ही जाणार आहोत पहिल्यांदा शनीशिंगणापूरला. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता शुभम गाडी चेक करतोय. तर ही एक गाडी आहे आणि आमच्या सरांची एक गाडी आहे स्विफ्ट. तर चला मित्रांनो, निघूया. तर मंडळी, प्लॅनमध्ये थोडासा चेंज झाला आहे आणि CNG कमी आहे गाडीमध्ये. सो पहिल्यांदा आम्ही आता CNG gas भरायला चाललेलो आहे आणि तिथून मग CNG भरून झाल्यानंतर मग आम्ही ऑफिसजवळ जाणार आहे. तर मंडळी, CNG gas भरायला ही भली मोठी लाईन बघून असं वाटतंय की दुपारपर्यंत आम्ही काही निघणार नाहीये. किती वेळ लागतो काय माहिती. तर मंडळी, फायनली 1:30 वाजला आहे आम्हाला आणि आम्ही सांगितल्याप्रमाणे जसं की CNGला वेळ लागला आणि बाकी सगळ्यांनाच लेट झाला. सो आता 1 वाजून 20 मिनटं झालेली आहेत आणि आता आम्ही बाहेर पडलेलो आहे आणि आता आहे संगमवाडीजवळ. तर आम्ही पहिल्यांदा जाणार आहोत शनी शिंगणापूरला. तर मंडळी, साधारण 3 वाजत आलेले आहेत आणि आता मी आहे वाघोलीच्या हॉटेल लक्ष्मीमध्ये. सो सगळ्यांना भूक लागली होती, जेवायचं होतं म्हणून थांबलो आहे. ॲक्च्युली शनिवार माझा उपवास आहे, सो मी फ्रेंच फ्राईज करणार आहे आणि बाकीचे मंडळी आपल्या आत बसलेत. तर भेटूयात आपल्या आतल्या मंडळींना सगळ्या. सो ऑफिसमधले सगळे मेंबर्स आहेत, सर आहेत, सरांची वाईफ आहे आणि बाकी सगळे माझे ऑफिसमधले मित्रमंडळी आहेत. चला आत जाऊयात.
मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया, जय.
सान सुगंधा येईल रात उसासा देईल सारी धरती तुझी.
वेरणा चालू राहिला का मग वेरणा असंच मी शिर्डीत असतो आता.
अनेकांच्या गावाला पावली ग,
भारी आवाज आहे.
जटची मरी बाई अनेकांच्या राजाला पावली ग. आणि शिवाजी महाराजान ध्वजा सोन्याची लावली ग. शिवाजी महाराजान ध्वजा सोन्याची लावली ग. जटची मरी बाई तिच्या भाताच्या भरल्या गाड्या. जटची मरी बाई तिच्या भाताच्या भरल्या गाड्या. आणि शिवाजी महाराजान पाया घातल्या पाया गड्या ग. शिवाजी महाराजान पाया घातल्या पाया गड्या ग. बोला केल्या का हो पुढं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
वो यार है जो खुशबू की तरह, जिसकी जुबान उर्दू की तरह, मेरी शाम रात मेरी कायनात, वो यार मेरा सैया सैया, चल छैया छैया छैया.
तर मंडळी आता आम्ही आहे जेऊरमध्ये गुळाचा चहा पिण्यासाठी थांबलो आहे. सो गुळाचा चहा प्यायची इच्छा होती सरांची. सरांची गाडी मागून येते. आल्यानंतर आम्ही सगळेजण गुळाचा चहा पिणार आहोत.
हा हे यार
घे इकडे वेदांत, सगळेच पाहिजेत ना पिताना,
राजगिरी कोपरात धरला तुझ्याशी.
येत नाही म्हणून.
चांदणी जणू ही
हे बघा, पहिल्यांदा शनीश्वरमध्ये एंट्री केली तर तुम्हाला शंकराचा त्रिशूळ लागला. त्याच्यावरती स्वतःचं नाव बोलायचं, राशी बोलायचं, गोत्र बोलायचं, त्याच्यावरती रुचा हाराने काळं कापड चढवायचं, स्वतःचं नाव आणि राशी बोलून. खाली नारळ आहे, मराठीतून पूर्ण समजा ना, खाली नारळ आहे, आई वडिलाचं नाव घ्यायचं, त्रिशूळच्या बाजूला नारळ दान करायचं. असं हवन चालू, हवनमध्ये अगरबत्ती टाकायची, समोरून छोटं मोठं तेल घ्यायचं आणि धातू घ्यायचे. मंदिरामध्ये कसं सोनं चांदी पैसा दान होत नाही, लोहा दान आहे ना घे, लोहा दान होतो. देवाच्या लोहा आणि तेल टाकलं तर देवाच्या सोन्याच्या कळसावरून देवाच्या मूर्तीचे जातात. इथून टाकलं तरी एका माणसाला 500 रुपये तिकीट आहे, त्याचं काय महत्व आहे. इथून टाकलं तरी देवाच्या मूर्ती जातात आणि इथून टाकलं तरी देवाच्या मूर्ती जातात. जे जी श्रद्धा असते कसं ह्या वस्तू का असतात, हे शनिदेवाला टच करून घरी घेऊन जायचे असतात. तुमची याच्यामधली राशी कुणाची मकर, कुंभ, मीन, कर्क आणि वृश्चिक राशी असेल तर ह्या 7 वस्तू का तुमच्या अंगावरून 7 वेळेस उतरून शनिदेवाच्या चरणपादुकाला दान करायचं.
आहे कोंब आहे.
हे बघा ताई, या 7 वस्तू का तुमच्या अंगावरून 7 वेळेस उतरून करायचा. या 5 राशीला शनीची साडेसाती चालू. साडेसाती तुम्हाला नसेल तर हे घरी घेऊन जावा, ते भावले असते. तुमच्या घराला गाडीला उलटी बांधा, कुणाची वाईट नजर लागत नाही, जादूटोणा चालत नाही, लहान मुलं आजारी पडत नाही. हे काळ्या घोड्याचं नाण आहे. आमच्या गावाला ह्या शनिदेवाने जरा वरदान दिले. इथं बँक पासून ते बाथरूमपर्यंत कुठल्याही घराला, बँकेला, सोने चांदी दुकानाला दरवाजा लागत नाही. त्याला मेन दरवाजा टोका. तुमच्या घरामध्ये कोणाची दशा, महादशा, इडापिडा दोष, साडेसाती कुणाची पनवती आहे
दरवाजाला वर आतून वरती अशी धरायची ना?
नाही, नाही, ज्या इकडे आपण इंटरगेट करतो ना त्याच्यावरती यू यू आकार यू.
हा, त्याच्यावरती यू अशी ना?
घरामध्ये इडापिडा दोष, साडेसाती कुणाची पनवती येत नाही आणि घरामध्ये चोरी होणार नाही. देवाचं नवग्रह लक्ष्मी यंत्र, अष्टधातूचा कॉईन, ह्याला पैशाच्या गल्ल्यात ठेवा. लक्ष्मी स्थिर आणि सुखरमंगल राहील, वाईट कामाला लक्ष्मी जात नाही. शनिदेवाची जन्मकुंडली पूजा घरात ठेवा. घरामध्ये तुमच्या कधी किरकिर भांडणं होणार नाही. त्याला आमुष्याला फक्त तेलाचा टिका लावायचा, कुंकू हळद काय चालत नाही. शनिदेवाचा धागा असतो, ह्याला गडी माणसं 11 दिवस बांधतात, बाया माणसं 3 दिवस बांधतात. त्याला वाहत्या पाण्यात विसर्जन करा. जे तुमच्या हाताने पाप पुण्य घडलं असेल ते वाहत्या पाण्यात निघून जाईल.
शनिदेवाचं शनियंत्र शुभ कामाला चालेल, संगती घेऊन जावा. जीवनामध्ये कधी धोका होत नाही, येणारी अडचणी संकटाचे दूर होतात. इथे येण्याची तुमची पहिली, दुसरी, तिसरी बार असेल तर ही पूर्ण पूजा आहे. तुम्हाला मंदिरामध्ये तिकीट पैसे वगैरे काय लागत नाही, गव्हर्नमेंटचं आहे. इन्क्वायरी करायच्या नंतर त्यांचे पैसे, अगोदर पैसे नाही घेतात. इथे येण्याची तुमची पहिली, दुसरी, तिसरी बार असेल तर ही पूर्ण महारुद्र अभिषेक ताट आहे, हे 370 रुपयाचं असतं. तुमची चौथी पाचवी वेळ असेल, लाल घ्यायची गरज नाही, हे 270 रुपयाचे आहे. आणि महिन्यातून महिन्यातून तुम्ही रेग्युलर येत असाल, वाईन पण घ्यायची गरज नाही, ही साधी पूजा 170 रुपयाची असते. जसे लागेल तसं घ्या. तर अजून एकदा सांगून देतो, शनिदेवाचं दर्शन पाठ पूजा झाल्यानंतर शनिदेवाला वळून माघारी बघायचे आणि सरळ निघून यायचं. एवढं लांब लोक येतात, साडेसाती सोडून जातात. कुणाचं घर चांगलं आहे आणि कुणाचं घर वाईट आहे, लोक वैतागून साडेसाती सोडून जातात. त्याच्यामुळे शनिदेवाला माघारी वळून बघायचं आणि सरळ निघून यायचं.
म्हणजे मंदिरातून बाहेर आले की सरळ.
हा, सरळ निघून यायचं. त्याला नाही माहिती काय नाव आहे तुमचं?
माझं कोमल.
कोमल, मिथुन राशी.
तुळा.
कोमल, मिथुन राशी तुमची.
नाही, माझं तेजस्वी नाव आहे.
नाही नाही नाही, इथं जन्म नावाने पूजा होते. नाही नाही, चालू नावाने पूजा होते.
तेजस्वी आहे. तेजस्वी.
तुळा राशी. तुमचं?
शंकर.
कुंभ राशी, साडेसाती चालू. ताई तुझं?
वृश्चिक.
वृश्चिक राशी, साडेसाती. तुझं? तुळा राशी. तुमचं?
कुंभ.
कुंभ.
कुंभ रास आहे, ऋतुराज.
तुमच्या राशीचा गुरु शनिदेव आहे, त्यामुळं कसं आहे, तुम्ही स्वतःच खरं करता, असं कोणाचं ऐकत नाही काय गोष्ट सांगा. नाही, ते तुम्हाला घरी न्यायचं, याला घरी न्यायचं नाही.
मी न्यायचं का?
हो, इथं कसं कसं ताई, इथं नाव वेगळं, राशी वेगळं, कर्म जुनं वेगळं असतो. नवरा बायको असो, भाऊ असो, बाप बेटा असो, तुमचं जन्म कुंडली वेगळी आणि कर्म वेगळा असतो. हे स्वतःच्या नावाने पूजा करायची. हा, शक प्रारंभ. डोक्यात टच करा. राहू केतू शनीच्या मागं 3 पाऊल मागवा. या या पुढं.
ती मगाशी त्यांनी जे सांगितलं.
अभिषेक प्रारंभ. डोक्याला टच करा. आई वडिलाचं नाव घ्या. 3 पाऊल मागवा. राहू केतू शनीच्या नावाने मागवा. 3 पाऊल मागवा. राहू केतू शनी हे 7 वस्तू तुमच्या अंगावर तुम्ही दान करायचे. फक्त टोपली घेऊन यायचे. मन मोकळ्याने करायचं नाही, नाही आपणच करायचं. तिथं वाचून लोक सांगून देतात. आणि कसं मन मोकळ्याने करायचं, पैसे पैसे वाईट कामाला करायचं. की एक एका दरवाजाला 10 दरवाजे खोलतो साहेब. शनी मंदिर ते लंकाचा राजा, राजाचा लंका बी करतो असं काम. 370 कोटीचे ते तुम्ही दर्शन देतात. आई वडिलाचं नाव घ्या. 3 पाऊल मागवा. राहू केतू शनीच्या नावाने 3 पाऊल पाठीमागवा. प्रारंभ. आई वडिलाचं नाव घ्या. लग्न झालं? लग्न झालं का? आई वडिलाचं नाव घ्या. हा, सुरेश वडिलाची कुंभ राशी आहे, अश्विनी ताईची म्हैस राशी आहे. डोक्याला टच करा. आई वडिलाचं नाव घ्या. 3 पाऊल मागवा.
तर मंडळी जस्ट पोचलेलो आहे शनी शिंगणापूरमध्ये आणि थोडं देवासाठी नारळ वगैरे जी काही पूजा असते शनिदेवांची, त्यासाठी हे साहित्य घेतलेलं आहे पूजेचं. आणि आता तेल घेऊन मग आम्ही आता मंदिरात जाणार आहे दर्शनासाठी. तर सो नुकतीच आरती झाली, थोड्याशा वेळाने माझी आरती चुकली आणि आता बघू दर्शन किती वेळात होते आमचं. सो चला बघूयात शनी शिंगणापूरचं मंदिर. मंदिर
आपण काढू, चला थांबत.
बोलतो थांब, बोलतो थांब. तर मंडळी समोर जे तुम्ही बघताय ते आहे शनी शिंगणापूरचं मंदिर. तर खूप भारी असं मंदिर आहे, लाइटिंग वगैरे छान दिसते रात्रीचं. आणि आता आपण आतनं मंदिर बघूया. तर मंडळी ही अशी दुकानं आहेत मंदिराच्या शेजारी वगैरे. अरे होत नाही. तर मंडळी मंदिराच्या बाहेरच्या साईडला इथं नवग्रहांच्या मूर्त्या आहेत. आणि हा सगळा जो आहे तो मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. इथे एक आहे आणि तिथे एक मूर्ती आहे आणि हा पूर्ण मंदिराचा परिसर आहे. तर मंडळी जस्ट आमचं दर्शन झालं शनिदेवांचं आणि आता इथून आम्ही बाहेर पडणार आहे आणि देवगडसाठी जाणार आहे. की जिथं मलाही माहीत नाही, मित्र बोलला की तिथं दत्ताचं स्थान आहे. सो तिथं आता आम्ही जाणार आहे. साधारण संध्याकाळचे 7:30 वाजत आहेत आणि आता इथून बाहेर पडणार आहे देव. वा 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 वा, एक नंबर.
हो, अप्रतिम तीच शैली आहे ना.
मला तिरुपती जाण्यासारखं वाटतंय. तर म्हणजे आता वाजले आहेत 8:15 आणि 7:30ला साधारण आम्ही बाहेर पडलो होतो शनी शिंगणापूरमधून. सो आत्ता आम्ही आलेलो आहे देवगडला. देवगडला इथं दत्त संस्थान आहे. सो दत्ताचं मंदिर आहे, तुम्हाला मी मगाशी बोलल्याप्रमाणे. आणि मंदिर खूप छान आहे, म्हणजे कमान वगैरे मंदिराचे खूप मस्त आहे. सो मी तुम्हाला ते आता दाखवतो.
यांना जाऊ दे.
तर म्हणजे हे दत्त मंदिर आहे देवगडमधलं, खूप छान आहे.
Mobile not allow.
हे इथं गणपती मंदिर, महादेव मंदिर, सॉरी कुठलं आहे, कार्तिकेय मंदिर.
ठेव फोन. हे फोन अलाउड नाही बरं की त्याचा मग.
तर मंडळी हे किसनगिरी बाबा समाधी स्थळ आहे आणि इथं त्यांची समाधी आहे. तर मंडळी हे किसनगिरी बाबा समाधी स्थळ आहे. वरती मंदिर आहे आणि खाली समाधी स्थळ आहे त्यांचं हे. मंदिरात मंडळी खूप छान दर्शन झालं. मंदिरातून बाहेर आल्यानंतर बरोबर त्याच्यासमोर तुम्हाला हा असा बोर्ड दिसेल की भोजन कक्ष भक्तनिवास. तर इथं 60 रुपयामध्ये तुम्हाला जेवण मिळतं. तर हे भव्य असं भक्तनिवास आहे. तर त्याच्यामध्ये भोजनाची व्यवस्था देवस्थानने केलेली आपल्याला पाहायला मिळते. तर आता आम्ही जेवणासाठी चाललेलो आहे मंडळी आणि जेवण वगैरे झाल्यानंतर मग पुन्हा आम्ही प्रस्थान करणार आहोत शिर्डीला.
आता जितके बसले तितकेच दे.
यार शुभम. तर म्हणजे नुकतंच आम्ही जेवण केलं आणि जेवण खूप छान होतं. तुम्हाला 2 चपात्या, राईस म्हणजे सॉरी अनलिमिटेड वगैरे. तर म्हणजे जेवण खूप छान होतं, अनलिमिटेड होतं. राईस, लोणचं, भाजी होती बटाट्याची आणि चपाती होती. तर खूप मस्त जेवण होतं. कधी जर आलात देवगडला तर नक्की जेवणाचा आस्वाद घ्या तुम्ही. आणि पाठीमागे बघत असाल तर सहल आहे शाळेची. सो आता आम्ही जाणार आहे शिर्डीला. तर बघू आता रात्रीचा प्रवास, आता शिर्डीला कधी पोचते, एक 2 तास तरी लागतात इथं असं मित्र बोलला. सो सकाळी उठल्यानंतर मग शिर्डीला साईबाबांचं दर्शन घेईन. तर चला आता इथून निघूया. आता देवगडमधून बाहेर पडल्यानंतर इथं पान शॉप दिसलं. सो पान घेण्यासाठी थांबलो आहे मंडळी आणि बघू आता कोण कोण पान खाते. तर नगरचं पान मी कधी ट्राय केलं नव्हतं नगर साईडचं. सो बघू आता काय कसं असणार आहे ते.
हे घे आपले तीन घे.
गाडी घेतो
आता.
पान खायला.
What happened Radhika?
दाखवू का तुला? घे ना.
चल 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 चल.
तर म्हणजे साई आश्रम भक्तनिवासमध्ये हे असं काउंटर्स आहेत जिथे तुम्ही रूम बुक वगैरे करू शकता. तर हे असे रूमचे रेट्स आहेत. नॉन AC 250, AC 600. तर म्हणजे आता आहे साई आश्रम भक्तनिवासमध्ये. तर 3 रूम आम्ही घेतल्या 9 जणांमध्ये. तर एका रूममध्ये आम्ही तिघे जण आहोत. रूम खूपच स्वच्छ आहेत. तर हे असे 3 बेड्स वगैरे आहेत आणि खूप मोठी रूम आहे. बाथरूम वगैरे आहे, इकडं टॉयलेट वगैरे आहे. तर साधारणतः 250 रुपयाला एक रूम भेटते 3 लोकांसाठी. सो खूप स्वस्त आहे आणि खूप भारी आणि एकदम क्लीन वगैरे आहे. सो शिर्डीला आलात तर नक्की साई आश्रम भक्तनिवासला भेट द्या तुम्ही. तर म्हणजे आता 12 वाजलेले आहेत. सो आता आम्ही झोपणार आहे आणि सकाळी उठून दर्शनाला जाणार आहे. सो आपण भेटूयात उद्या. Good night.
Good night.